नमस्कार मित्रांनो, Marathi Camp या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, पोलीस फिटिंगवरील मुलांना चार हजार उमेदवारांचे अकरा प्रशिक्षण केंद्रामध्ये M S F म्हणजेच महाराष्ट्र सुरक्षा बलाचे ट्रेनिंग चौदा तारखेपासून सुरू होणार आहे. पोलीस फिटिंगच्या मुलांची कागद पडताळणी झाल्यानंतर महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळामार्फत उमेदवारांची प्रशिक्षणासाठी आज याद्या ह्या प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. या प्रशिक्षणासाठी म्हणजेच गट क्रमांक एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा आणि चौदा या एस आर पी एफ गट क्रमांकामध्ये उमेदवारांचे प्रशिक्षण हे पूर्ण होणार आहेत. त्यासाठी लागणारी डिपॉझिट रक्कम ही पंधरा हजार रुपये, पाच हजार रुपये रिफंडेबल असेल. आणि प्रशिक्षणासाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे पॅन कार्ड, आधार कार्ड मूळ प्रतीसह प्रत्येकी एक, स्वतःचे पासपोर्ट साईजचे फोटो आणावेत. त्यानंतर आपले वैद्यकीय तपासणी केलेली एक प्रमाणपत्र सोबत आणावं. त्यानंतर आपलं चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र ते सुद्धा सोबत या ठिकाणी लागतात. तुम्हाला संपूर्ण डॉक्युमेंट घेऊन तो जी तारीख दिलेली आहे त्या तारखेमध्ये आपल्याला त्या ठिकाणी हजर राहायचे आहे. त्यानंतर उमेदवाराला घेतले जाणार नाही. दैनंदिन लागणारे संपूर्ण वस्तू आपल्याला सोबत घेऊन जायचे आहे, कारण आपल्याला पंचेचाळीस दिवस तिथे ट्रेनिंगसाठी थांबावे लागणार आहे. त्यानंतर ट्रेनिंग सेंटरमध्ये तुम्हाला विविध प्रकारच्या सुविधा या दिल्या जातात. त्यावरती आपण एक व्हिडिओ तयार करणार आहोत. तुम्ही जर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केले असेल आणि तुम्हाला यादी सापडत नसेल किंवा यादीमध्ये तुमचे नाव सापडत नसेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ हे आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचं आहे. त्यावरती संपूर्ण लिस्ट या ठिकाणी दिलेल्या आहेत आणि आपलं नावसुद्धा या ठिकाणी चेक करून पाहायचं आहे. यावरती आपण नवनवीन आपल्या महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळामार्फत ज्या नवीन अपडेट येतील त्या अपडेट या ठिकाणी टाकण्यात येतात. तर अशा प्रकारची ही माहिती होती. माहिती तुम्हाला आवडली असेल तर आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.